हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
नमस्कार, मी मेघा विष्णू इट्टम, श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगमचे अध्यक्ष बोलते आहे. मैत्रिणींनो, सखींनो, मी तुमच्यासाठी एक आनंदाची पर्वणी घेऊन आले आहे. ती म्हणजे ह्या श्रावण महिन्यातील मंगळागौर. मंगळागौर हा स्त्रियांचा खूप जवळचा सण आहे, कारण यात आपण महादेव आणि गौरीची पूजा तर करतोच, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे खेळही खेळतो. ह्या वेगवेगळ्या खेळांचं प्रशिक्षण आपण देणार आहोत पद्मशाली सखी संगमच्या वतीने. तर हे प्रशिक्षण आहे जुना विडी घरकुल बी ग्रुप, श्री श्री रविशंकर महाराजांचं समाज मंदिर. तर दिनांक 18/8/2024 रविवार सकाळी 11 वाजता हे प्रशिक्षण आहे. हे प्रशिक्षण देण्यासाठी आपल्याकडे येणार आहेत जयश्री महामुनी, मयुरा पोद्दार, मनोरंजना मोरे आणि संजीवनी कुलकर्णी. ह्यासाठी आपल्याला हे प्रशिक्षण देणार आहेत. यात आपण वेगवेगळे खेळ शिकणार आहोत, झिम्मा, फुगडी या प्रकारचे. हा आनंदोत्सव यापूर्वी पूर्व भागात कधीही झाला नाही. त्यासाठी मी आपल्या सगळ्या सखींना खूप नम्रतेने आणि आग्रहाने विनंती करते आहे की आपण ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे. धन्यवाद.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।